नवरात्र विशेष एस पी एम इंग्लिश स्कूल Solapur शाळेमध्ये भोंडला व गरबा महोत्सव उत्साहात संपन्न झाला. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर S P M English school Solapur इथं लहान मुलांचा भोंडला व गरबा महोत्सव मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी शाळेतील परिसर फुलांनी, रांगोळींनी व रंगीबेरंगी सजावटींनी सजवला होता. गोड चारोळ्यांनी मुलांचा भोंडला सुरू झाला. गाणी व टाळ्यांच्या गजरात संपूर्ण शाळा दुमदुमून गेली. रंगीबेरंगी पोशाख घालून मुलांनी गरब्याच्या तालावर नृत्य सादर केले. टाळ्या, दांडिया आणि संगीताच्या ठेक्यांवर लहानग्यांनी केलेलं नृत्य पाहून पालक, शिक्षक देखील थक्क झाले. याप्रसंगी शाळा समिती अध्यक्ष माननीय राजेश पटवर्धन यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या, तर प्रमुख पाहुणे प्राध्यापक सतीश ठलंगे यांनी सण उत्सवांमधून मुलांमध्ये एकात्मता व भारतीय संस्कृतीचं बीजारोपण होते असं सांगितले. शिक्षकांनी मुलांचं कौतुक करताना शैक्षणिक अभ्यासाबरोबर अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, टीमवर्क शिकायला मिळते व आनंदाचे क्षण अनुभवता येतात असं सांगितले. कार्यक्रमाचा समारोप करताना शाळेच्या प्राचार्या श्रीमती संगीता कोळी म्हणाल्या, सण उत्सव आपल्या संस्कृतीची मुळं आहेत. विद्यार्थ्यांना या परंपरेत सहभागी करून घेणं म्हणजे त्यांच्या सर्वांगीण विकासाला दिशा देणं होय. या उपक्रमामुळे मुलांना आनंद, आत्मविश्वास व सहकार्याचे धडे मिळाले. कार्यक्रमाचा शेवट हा कन्यापूजनानं करण्यात आला. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी कन्यापूजन करण्याची परंपरा आहे. या दिवशी दोन ते नऊ वर्ष वयोगटातील लहान मुलींना देवीचं रूप मानून त्यांचं पूजन केलं जातं. कन्यापूजनातून स्त्री शक्तीला आदर दिला जातो. यामुळे समाजात स्त्रीचं स्थान, मातृशक्तीचं महत्त्व व सन्मान अधोरेखित होतो. हे वृत्त संकलन Maharashtra Lokrajya News चॅनलचे राज्य संपादक विश्वजित सरवदे यांनी केलं आहे.